दुर्दैव आहे असं मी म्हणेन की फुले शाहू आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा समाज व्यवस्थेचा नुसता पुरस्कर्ता नाही तर भाष्यकार झाला पाहिजे. पुरस्कर्ता नाही तर तो भाष्यकार झाला पाहिजे. आणि ज्या दिवशी फुले शाहू आंबेडकरी विचाराचा कार्यकर्ता हा भाष्यकार होईल त्या दिवशी इथली परिस्थिती आपल्याला बदललेली दिसेल. त्या दिवशी इथली परिस्थिती बदललेली दिसेल. आज हे भाष्यकार न झाल्यामुळे इथली लोकशाही धोक्यामध्ये आली. इथली लोकशाही धोक्यामध्ये आली आहे. आणि लोकशाही धोक्यामध्ये का आली आहे तर इथले राजकीय पक्ष भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस संपवायला निघाले. ते पक्ष जरी संपले तरी त्यांचे नेते धोक्यामध्ये नाहीत हे आपण लक्षात घ्या. त्यांचा अनुयायी हा धोक्यामध्ये नाही हे आपण लक्षात घ्या. त्याचा अनुयायी धोक्यात नाही आहे आणि त्याचा नेताही धोक्यात नाही आहे. याचं कारण त्याला एकच करावं लागतं आणि ते म्हणजे आर एस एस भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून स्वतःचं शुद्धीकरण करून घ्यावं लागतं. स्वतःचं शुद्धीकरण करून घ्यावं लागतं आणि त्यांचा पुरस्कर्ता व्हावं लागतं. म्हणजे हळूहळू राजकीय पक्ष संपले तर एकच पक्षाची सत्ता राहते आणि एकच पक्षाची सत्ता राहिली तर ती हुकुमशहाची सरकार आहे हे लक्षात घ्या. ज्यांचा जन्म सत्याहत्तरच्या अगोदर होता आणि त्या ह्याच्या कालावधीमध्ये पंधरा सोळा वर्षाचे जे असतील त्या सगळ्यांना इमर्जन्सीचे चटके काय होते हे त्यांच्या लक्षात आलं.
इमर्जन्सीने आवाज कसा घोटला होता, इमर्जन्सीने मोर्चा काढणं हा कसा घोटला होता, इमर्जन्सीने तुम्ही कोणाच्या विरोधात बोलू शकत नव्हता अशी असणारी परिस्थिती आहे. आणि सरकारने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात असाल तर तुम्ही जेलमध्ये गेलात अशी असणारी परिस्थिती आहे. हे ज्यांनी पाहिलंय, हे ज्यांनी पाहिलंय त्यांनी हुकुमशाही काही असतं ते पाहिलेलं आहे. हुकुमशाही काही आहे ती पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे आणि भोगलेली सुद्धा.